नमस्कार सर्वांना. कोण आलंय आज आमच्या घरी? हिनाताई आल्या ताई. तर मित्रांनो, काय म्हणता ताई?
काय नाही, पहिलं माझं युट्यूब अकाउंट फ्री झालेलं आहे ना, म्हटलं त्याच्यात काहीतरी म्हणजे होईल का चालू, ह्या कारणासाठी तुमच्याकडे आलो. पण चॅनलचा काही प्रॉब्लेम मोठा दिसायला लागलाय नाही का. तर आता रविदादांनी नवीन चॅनल ओपन करून दिलेलं आहे, तर चॅनलवरती मला सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, काय झालंय मित्रांनो, ताई आल्या इथे कराडमध्येच राहिला ताई आणि ही ताईंचं चॅनल आहे Heena Shaikh म्हणून. तर तुम्ही ना ही नवीन चॅनल त्यांना ओपन केलेलं आहे, त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा, कारण ताईंचा पहिला चॅनल आहे, सबस्क्रायबर बी भरपूर होतं, खूप मोठं चॅनल आहे. पण विषय असा झाला आहे की त्यांचं चॅनलचा जरा प्रॉब्लेम झाला आहे थोडा. बघू आपण प्रयत्न करू सॉल्व्ह व्हायचं, पण तोपर्यंत त्यांना म्हणलं मग तोपर्यंत एखादा नवीन बी कार्ड होईल असं, तर त्यांना सपोर्ट राहून द्या. ताईंचं असते डेली व्हिडिओ असते. तर तुम्ही कोण कोण आता कसं झालंय <laughs> ओळखता? इकडं कोण आहे अजून? पूनम तो ताई आल्यात हो का?
पूनम.
देवकर. अहो बरोबर आहे की पूनम ताईच की देवकर.
पूनम
अहो लय पूनम दे म्हणजे नावाचे लय चॅनलवर आले ताई ते ताई सगळ्या. हा तिकडं आहे, तिकडं आहे, तिकडं हा पूनम.
हा, पूनम नावाचे लय.
पूनम नावाचे जास्तच आहे त्या.
पण मी पूनम देवकर आहे बरं का.
हा की ह्यांचं बी चॅनल आहे पूनम देवकर नावानी. हा, ही सगळी युट्यूबर आहेत. ही बकुळा, ओनली बकुळा, खूप मोठ्या आहे.
ओनली बकुळाच की माहित नाही का मग?
हा, खूप मोठ्या आहे. हा, खूप मोठ्या युट्यूबर आहेत.
हा.
हा, आणि ह्या साईडला ही रेश्मा शिंदे खूप मोठ्या युट्यूबर आहेत.
त्यांना फेमस करा.
हा, काय म्हणते रेश्मा?
काय म्हणू
प्रमोशन करा चॅनल.
हा?
आ?
काय म्हणते म्हण की काय?
परमिशन करा.
हा, परमोशनचं नाही काय, परमोशन झालं जमा. देवकर दाजी बेल्यात. नमस्ते.
आले.
असं. आणि काय झालं, हे आमचं हापिस आहे मित्रांनो गरीबाचं. कसं वाटतंय सांगा.
गरीबाचा हाफिस नाही, लय मोठा हाफिस आहे.
कूलर बी आहे इथं.
गाडीच्या.
आणि हिनाताई आल्यात, हिनाताईंचं चॅनल आहे. हा चॅनल आहे.
आता
गाडीचं.
तर सगळ्यांनी जाऊन माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. रेश्मा ते थोडं बोला की.
करतील करतील. हा.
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 सगळ्यांनी सपोर्ट करा.
हो, सगळ्यांनी सपोर्ट करा आणि ह्यांच्या आयडीला.
करतील करतील. पहिलाच व्हिडिओ हे चॅनलवर.
पहिलाच व्हिडिओ.
आजच्या आज आता 100 एक तरी हो होतं असं वाटतं.
सबस्क्रायबर यावं होतं, हा.
करावं करा ताईंला हो.
रडायला लागल्या हो, रडायला लागल्या हो.
रडायला लागली ना, रडायला लागली.
असं द्यावं नाही तो.
नका हो, गरीबाचं लेकरू आहे. नका हो रडू. सबस्क्राईब करा. गाडीने या, इष्टीने या, कशाने पण या, सबस्क्राईब
हा.
पण या.
पण या.
घंटी पण वाजवून जा.
हा.
रे ह्याने आल्या माझी मनाने आल्यावर लय येतेली पटापटा.
एवढे पैसे पाहिजे.
सबस्क्राईब म्हणजे काय फुकट आहे सगळं. सबस्क्राईब फुकट आहे होय, त्याला काय पैसे वगैरे काही लागत नाही. तर असं ते ताई आले तर त्यांचं चॅनल थांबा म्हणलं ओपन करून नवीन, आणि लगेच ओपन की लगेच अपलोड बी केलाय. आणि या साईडला हे आमचं गार्डन आहे.
इकडे तुम्ही बघताय, उन्हात ऊन पडलंय. उन्हाळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक मनापासून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि ही गार्डन ताईंचे कोण फॅन असतील हे ना ताईंची, ती बघून आले असतील समजा, तर तुम्ही बघू शकताय गार्डन वगैरे इथं आपण घरापाशी असं बनवलेलं आहे. आणि माझं बी चॅनल आहे Ravi Shinde, समजा ताईंचे कोण फॅन आले असतील बघून व्हिडिओ, तर आपलं बी Ravi Shinde म्हणून हाय चॅनल. सगळी आता एका जागेवर चॅनलवाली आले ती ती. आणि म्हणलं थांबा, म्हणलं ताईंना मीच व्हिडिओ काढतो, पहिला व्हिडिओ असू द्या माझाच. मग आता काढलाय पहिला, असू द्या असू द्या, राहून दे.
काय झालं, काय झालं?
काय केलं, कूलर लावला, राहून दे राहून दे.
कूलर लावला कर.
आवाज येतो बार बार मग.
मग काय माणसं उकाडल्याशिवाय जाते पळून लवकर, म्हणून रेशमाताई पाठवून बंद कर.
आ हा, काय म्हणतात ताई मग बाकी विशेष?
काय नाही, आता ह्या ताईंचं जरा फेसबुकचं बरेच फेसबुकचं प्रॉब्लेम झालेला आहे. पूनम ताईचं पण झालंय, रेश्मा ताईंचं पण झालंय.
फेसबुक.
आमचंच झालंय.
फेसबुक हा तेच की, परत बकुळा ताईंचं पण झालंय. मग मला काही थोडंसं माहिती आहे, ते बघू येतंय का चांगलं, ते चाललेलं आहे.
हा हा, बकुळाचा आमचा प्रॉब्लेम झालाय ताई ना.
सगळ्याच या.
हा, फेसबुक चॅनलचा.
हो, तर ह्या तिघींचा पण फेसबुक प्रॉब्लेम झालेला आहे.
हा,
तर त्या इकडे आम्ही पकडतो आणि आता तुम्ही बोला.
असू द्या. हा हा, आणि काय झालंय, आमची ताईंची आणि आमची ही दुसरी
तर आता रवी
तुमच्यात कसं काय मटण?
भेट आहे मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं दुसरी भेट आहे नंदू मोरेच्या,
एक मिनिट दाखवलं.
आणि मावशीच नावाने आले.
नंदू मोरेंच्या चॅनलला रेसमा ते फॅन म्हणत लय आवाज यायला, 2 मिनिटं.
हो
मावशी म्हणत
नंदू मोरेंच्या ह्याला लग्नाला आम्ही गेलो होतो तुळजापूरला, त्यावेळेस गाठ पडली होती.
दुर्गंधासारखा आवाज.
हो, पण आपलं त्याच्या अगोदर बोलणं होतं.
हा, त्याच्या अगोदर बोलणं होतं की
बोला की.
हो,
त्या जवळ नवा इथनं गेल्या ताई, पण ती लग्नावर येताना म्हटलं
नाही, ते
परत
थांबू, आणि तसेच तिकडून तसेच सटाकल्या,
पाहुण्यांकडे आले, मग निघाले की करते तुम्हाला.
तिकडच गेलो.
असं झालं. आणि आज योगायोग आला मित्रांनो, आणि खूप भारी वाटलं. ताई आल्या ते आता थांबणार आहे ते आजच्या दिवस आहे त्या, आणि सगळीच आहेत, पूनम ताई बी थांबणार आहे त्या.
नाही.
दाजीला काय काम नाही, मग काय नाही लगेच आलं.
काय दाजीने 3 दिवस रजा टाकलेली आहे.
आ
बोला की थोडं,
हा.
मला काय
बोला की थोडं.
बोला की.
मला काय तेव्हा मटकीच्या पोत्यात पैसे इकडे असतात का?
हा, संध्याकाळी चिकनचा बेत करावं म्हणतो मी.
मटकी सोडून जरा काय बोलताय का जरा, मटकी मटकी सारखं.
मग
तेच आपल्याला कंपनी आहे आपली कंपनी.
व्यवसाय हो का?
संध्याकाळी चिकनचा बेत करायचा प्लॅनिंग चाललाय आमचा मस्त मध्ये, तर बघूया नेक्स्ट.
मला असं वाटतं की जेवणाकडं वगैरे काय नसतं, माणसाने दोन गोष्टी प्रेमाने बोलल्या ना त्याच्यामध्ये खूप असं म्हणजे पोट भरून
हा हा,
जेवल्याचा पोट भरतं म्हणा.
पोट भरतं. हां
हाय की, पण
हा, देतो ना.
हां, तर खूप छान वाटलंय.
असू द्या, एवढ्या लांबनं तुम्ही आलाय, आम्ही तुमच्या तिकडे आल्यावर तुम्ही आमचा पाहुणचार करतो.
आम्ही पाहुणचार आमचा लय वेगळा असणार आहे.
हा, आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्हाला बी करावंच लागतं.
हो रेश्माताई,
मला काय मटण नव्हतं केलं तिने,
काय काय
आता त्यांचा उपवास होता, मी काय करू? पनीर बनवलेलं.
पनीरची भाजी केली.
हा, तुम्ही मटण खात नाही जास्त चिकन.
नाही नाही, काहीतरी होतं त्या खातेत की, पण काय होतं पूनम ताई, त्या दिवशी उपवास होता ह्यांचा.
हा आम्ही खात नाही जरा.
ती दादाची साथ देत आहे का? तुम्ही म्हणा की का नाही केलं म्हणून,
का नाही पनीर बी
पनीर केलं की.
का ब्रेक लावताय म्हणा, का केलं नाही म्हणा की का केलं नाही?
<laughs>
नाही, त्या दिवशी काहीतरी वार असेल
ओ
नाही नाही, तुम्हाला काय माहिती?
त्याच्यामुळे, सोमवार गुरुवार पाळले जातात.
मी सगळा वार खाते आता.
असं आहे का?
नाही, गुरुवारी खात नाहीत, गुरुवारी खात नाहीत.
होय का?
हो, बहुतेक गुरुवार असणार आहे त्या दिवशी.
मग दुसऱ्या दिवशी शुक्रवार उगावला होता की.
श्रावण होता, श्रावण.
हा,
श्रावण महिना होता, ए पण होता, श्रावण महिना होता त्या दिवशी.
आधीच कॉमेडी केली बरं का.
असं नाही. आणि
हो.
कोणाच फोन आलता का?
काय नाही, मग ताईंना सबस्क्राईब करा मित्रमैत्रिणींना.
हम्म.
होय, त्यांचं आता हे चॅनल
हा.
आमच्या हिना त्याला लय लांब न्या
लवकरात लवकर सबस्क्राईब करा,
आणि त्यांचा
आणि लय जास्त
कमेंट करा,
स्वभाव तुम्हाला खरं सांगा, त्यांचा स्वभाव आहे ना खूप चांगला आहे मित्र मैत्रिणी.
सबस्क्राईब करा.
खरं सांगतो, माणसं नेहमी त्यांना आहे ना जोडायला आवडतं, तोडायला आवडत नाही.
हो.
बरोबर.
असं बसा बसा, खुर्ची बसा.
इथं दाजीने तोडलंय ते तोडलंय बसून जोडायला आवडतं.
हा हा, बसा बसा, खुर्ची तर बसा.
नका काय करू, जाऊ दे.
काय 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 म्हणता?
अश्विनी लावली नको.
ह्या दाजींच्या नादाला कुणी लागू नका, हे
नंतर नंतर बघता येईल. होणार आहे आमचं पण.
हम्म, हम्म.
सगळे खोटे आरोप माझ्यावर लावतात.
<laughs> नाही नाही, असं नाही,
म्हणून
ज्ञानू चुकून बरं येते आता शाळेत.
असं नाही. अण्णा आला, अण्णा बा, तू कोणा बरं आला? चालत आला.
सुरळा
चालत आलोय मी अख्ख्या रस्त्याने.
बरं, शाळेत ना आला, बरं.
ज्ञानू ज्ञानू राहिली माग.
असं नाही ना, कोणा बरं येते?
कुणा शाळेला शाळेला
ऐका की, तुम्हाला कुठेच नाही आलं नाही, मी
शाळेत गावात तिकडे का झडला
हे तर लाकडी शाळा आहे की
अख्ख्या रस्त्याने चालत आलोय.
बरं, नाही
तुमच्या?
आणि आयरन
लांब आहे आज.
किती पर्यंत आहे?
शाळेत सोडाय गेली ती नेमकी अश्विनी, त्यांना आणायचं कोणी गेलं नाही.
मग ह्याला का तिकडे पाठवत नाही जवळ? चालले का?
असं नाही. बाकी काय विशेष मग?
बाकी आता विशेष काय नाही, आता बघू 4-5 व्हिडिओ मस्तपैकी काढूया.
हा, प्रवास कसा झाला तुमचा?
प्रवास छान झाला.
छान झाला.
संध्याकाळी आम्ही बसलो 5 वाजता, ते 10:30 पुण्यामध्ये.
हम्म.
घेतला विचारलाय माझ्या घरून तर इथपर्यंत.
नाही नाही, कराडपासून
हा, सांगा सांगा.
बारा सांगा.
10:30ला पुण्यात आले आणि पुण्यात आल्यानंतर ते नाही का बलात्कारचं प्रकरण, ते पोलीस सगळी तिथं थांबली होती स्वारगेटच्या बाहेर, ते बेकार ते दुर्घटना घडलेली आहे तिथं.
हो हो, स्वारगेटला. हा हा.
मग तिथून मग आमच्या नंदेच्या घरी गेलो. सकाळी पूनम त्याच्या घरी 11ला पोहोचले. काल दिवसभर एन्जॉय
हम्म.
किती दोन दोन
केला. आपले काय होते ना दाजी,
दाजी.
हम्म.
ननवरे दाजी, शिवाजी ननवरे दाजी यांच्या हॉटेलला पण भेट दिली आणि नंतर त्यांनी आम्हाला घरी घेऊन गेले.
हा, बघितलं रील स्वाती ताईच्या तिथे गेलता. हा,
स्वातीताईंचा स्वभाव तर इतका छान होता.
मी नवीन आयडी चालू केली आणि त्याच्यावर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पण लगेच केलं.
हॉटेलात नवरे पाहुण्यांनी जेवाय बिवाय घातलं का नाही?
परत घरून आलो आणि परत हॉटेलला जेवण खूप छान केलं आहे ना दाजी.
हॉटेलात तिथं काय कमीच
यांची जरा स्पीच घ्या की जरा नुसतं.
होय. हॉटेलात काय खेकडन तुम्हाला सांगतो, माचीन.
मच्छी ह्यांचा उपवास होता, पूनमताईचा उपवास होता.
हा, काय आम्ही गेल्यावर आहे ना, आम्हाला तर डिसाच डिसाच काय बी खा. आता किती खाऊन खाऊन मावलंच खातंय.
हो नाही, मी 4-5 पीस खाल्ले, एक भाकरी खाल्ली आणि 2 मच्छी पीस खाल्ले, तेवढाच.
एवढं जेवायला म्हणल्यावर जावं लागतंय काय?
त्याच्यावर
मग काय
असं असं होय.
वाटे चार खाल्ल्या आणि एकच
यावाच लागतंय.
हा
होय, जावं लागतंय काय पण मग.
सांगत्या.
इकडे घ्या, इकडे किती खोटं बोलते बघितलं.
हा,
आमच्या मेहुणीने चार रोट्या खाल्ल्या
असं हा,
मी 2 रोट्या मला दिलेल्या, एक रोटी ह्यांना दिली, मी एकच
आणि पीस चार खाल्लं.
होय ग.
खाल्ली फक्त.
असं नाही, असं.
काय मेहुणी बाय.
एवढं खोटं बोलायचं असतं.
असं द्या, असं द्या. बरेच दिवस हिंडला आता हाय तर आमच्या इथं आता थांबणार आहे ती आणि त्यांना थांबवूनच घेणार आहे आता मस्त मध्ये.
नाही, नवीन आयडी चालू केली माझ्या चिवताचा विषय झाला ना, ते लागलं मग मग ही नव्हती असं सांगा ना त्यांचं.
हाय, आज संध्याकाळी बेत करायचा विचार चाललाय आमचा. आणि तुम्ही आमच्या रेशमाला चिकन बनवायला शिकवा, सगळ्यात महत्वाचा विषय.
बर बर, हो हो चालेल, बिर्याणी बनवूया है ना.
हा हा, बिर्याणी बनवू मस्त मध्ये.
ATL.
खटाखट टाकाटक मध्ये.
हा हे.
आणि अजून व्हिडिओ ह्या चॅनलवर भरपूर येणार आहेत, त्याच्यामुळं काय टेन्शनच नाही.
हो.
होय, <laughs> असं नाही. आज तारीख आहे नेमकी 28 फेब्रुवारी, शेवटचाच महिना.
शेवट.
आता एप्रिल फुल उद्या, उद्याच की
उद्या मार्च.
मी हे नवीन चॅनल
नाही, हा मार्च झाले,
1 मार्च.
चालू केले.
एप्रिल फुल आहे. असं तर चला, गरम व्हायला लागलं, लय गरम होतंय.
उद्या 1 मार्च. 1 मार्च.
कूलर लावतो मस्त मध्ये. चला, ऊन पडलंय आणि उन्हाळ्या दिवस आहे.
आजी.
उन्हाच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा मित्रमैत्रिणींनो.
हो. मला काय बोलत आहे आता वर्षभर जेवढं मटण.
काय त्यांनी?